तर मित्रांनो, आता आम्ही इकडे docoretion का सुरुवात केला हो, टेबल वगैरे आणून. तर हे बघा, अशा प्रकारचा docoretion केला. आणि इकडे बसलाय कुठं? हा मारलंय किडो. अरे तो काय नाही आतमध्ये मधी त्याच्यात नाही टाकलेलं. इकडे LED लावला ही एक, त्याच्यात एक फडक्यावरती त्या कापडावरती. आणि या साईड ही झालर खालती टेबल झालर. आणि या तोरण मगाशी पण तुम्ही बघितलास. अशा प्रकारे एकदम ओपन ओपन ठेवूचा गणपतीसाठी, तर जास्त गिचाटी नाही केलेली आहे. झाल्यानंतर डायरेक्ट तुमका आता फायनल लुक दाखवतोय. आणि आता संध्याकाळ होतील या. आणि हर्षो गेला फुले आणूसाठी दादा आणि हर्षो. तर आम्ही तर काय गेलो नाही हो, इकडे docoretionचं काम चालू असल्यामुळं. तर ते दोघजण घेऊन येतील. सगळी अडचण झाली आहे बघा इकडे सगळीकडं. सोपो यासाठी घेतला आम्ही, कारण का तिकडे गणपती ठेवूचो. तर आता जास्त काय ॲड नाही करणार, खालती एक तोरण लावूचा देवाला, त्याच्यानंतरला मग थांबवणार आणि मग बघणार थोडा वेळ रात्रीपर्यंत. पण रात्रीपर्यंत काय होणार नाही करून आमचा. तर अशा प्रकारे docoretion केलेला. तर आता तुमका जाऊन दाखवते दादान कसं docoretion केला ना आता. तर आता त्याच्या घराकडे जाऊया, चला. तर इकडे फुलेरो वगैरे बांधतात गणपतीसाठी. आणि हा वाला फुलेरो मंडपीक बांधणार. तर हे बघा, अशा प्रकारे पेंड्या तयार करणार आणि त्यावरती बांधणार. चला तर जाऊया दादाच्या घराकडे. या साईडीक चला जाऊया. तर हे बघा मंडळी, अशा प्रकारे docoretion केलेला दादा आणि मी मिळून. तर अशा प्रकारे, कारण का यांच्याकडे आमची गवर वगैरे असता, त्याच्यासाठी हा स्पेस ठेवलेला समोर, नाहीतर इकडे स्पेस एवढा नसता. अशा प्रकारे तर आता तुम्ही कालच्या व्हिडिओ बघितला असेल आधीच्या docoretionचा. तर आता docoretion अशा प्रकारे आहे.
तर हो पूर्ण झालेला आहे आता. तर गणपती आणल्यावरती ब्लॉग येईल. तर एक सिनेमॅटिक शॉट काढतोय.
हे हसे कुठं आहे रे?
हां,
हसे काय आहे? हा?
गेलो काहीतरी.